कितने लिटर का ये?
दो सौ पच्चीस
दो सौ पच्चीस लिटर. ओके, दोनशे पंचवीस लिटरचा आहे बघा. आणि कंडिशन बघा, आतून तुम्ही पाहू शकता.
न्यू, छः महीना वो पड़ा।
हे डीप फ्रीजर आहे ना, डीप फ्रीजर वगैरे कंडिशन पाहू शकता तुम्ही.
हम्म. सहा महिने वापरलेले आहेत.
की सहा महिनेच फक्त वापरलेलं.
हम्म.
बघा, तुम्ही Fridge ची क्वालिटी पाहू शकता कशी आहे ती क्वालिटी.
ये सेवन थाउजेंड, साढ़े सात हजार,
हे साडेसात हजार आहे. हे बघा, हा पण आर्टिकल तुम्ही बघू शकता, खूप एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. या साईडला पण सॅमसंगमध्ये बघा, हा पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा किती लिटरचा आहे तरी?
साढ़े तीन सौ लीटर,
साडेतीनशे लिटर.
साडेतीनशे लिटर, साडेतीनशे लिटरमध्ये. हिताची कंपनीचा आहे, खूप सुंदर असा आहे आर्टिकल.
हा छान आहे.
थर्टी टू थाउजेंड।
हां, बापरे, खूपच मोठा आहे.
हा
ऊपर नाही इससे. हां, तर बघा, एक लाखाच्या वरचा Fridge आहे, फक्त तुम्हाला चाळीस हजारला मिळतोय. आणि आतली कंडिशन बघा, सहाशे लिटरचं आहे काय?
हा सहाशे लिटरचा आहे. सहाशे लिटर. हम्म.
सहाशे लिटरमध्ये, मतलब कंडिशन जैसा रहेगा वैसा डिपेंड है.
हाँ, ये कम यूज है, जैसे प्राइस में हम लोग का
ओके, हाँ, कंडिशन जशी आहे त्या हिशोबाने प्राइस रेंज आहे.
ते समोरनं ज्या
हे बघा, इथे पण बरेच सारे आहे.
एट के जी, एट के जी का बारह
ह्याची काय प्राइस आहे?
साडेबारा.
एट के जी, ओके, बारा हजारला.
हां.
वर्लपूलची काय प्राइस आहे ही?
बारह हजार। इसी में साढ़े बारह से वन टन स्टार्टिंग प्राइस है जी।
कंडिशनचं हाँ, ओके, साढ़े बारह से स्टार्टिंग है एसी में. तो साढ़े बारह में कौन सा है यहाँ पे? नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून काही वेगळं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे की इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स काही आपले आजकालच्या आपल्या घरगुती युजेसमध्ये आपण रेग्युलरली यूज करतो. जसं बघायला गेलं Fridge, washing machine, परत ए सी, असे बरेच प्रकारचे काही आपण इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स आपल्या लाईफमध्ये आपण यूज करतो.
ए सी आहे.
तर त्याबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये काही दाखवणार आहोत. तर Secondhand पूर्ण इकडे जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत ते Secondhand मध्ये मिळतात. तर जास्त वेळ नाही घालवत आपण आपण आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
व्हिडिओला सुरुवात करूया.
चला आता भेटूया आपण व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
आणि इकडे जर तुम्हाला यायचं असेल ना तर सत्यसाईबाबा बस स्टॉप आहे, अंधेरी स्टेशनवरनं तुम्हाला ट्रिपल थ्री बस आहे, त्या बसने तुम्ही इथे येऊ शकता. आणि ट्रान्स अपार्टमेंटच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे हे हे शॉप. चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया इकडे कुठले कुठले आपल्याला गॅजेट्स बघायला मिळतात. असं हे बघा, समोर तुम्ही पाहू शकता ट्रान्स अपार्टमेंट करून आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे एअरकूल सेंटर करून आहे. तर नमस्कार ताई, तर आपलं नाव काय?
श्वेता ठाकूर.
ओके, तुम्ही इकडे जे स्टाफ आहात ना, तर आपल्याकडे एक्झॅक्टली कुठले कुठले एक्झॅक्टली आर्टिकल्स आहेत?
हां हां स्टाफ.
Fridge आहे single door, double door, washing machine आहे fully automatic, top loaded, split A C आहे, विंडो ए सी आहे.
okay ओके, तर आपल्याकडे काय काय गॅजेट्स किती रुपयापासून सुरुवात होतात तरी पण?
सिंगल डोअर Fridge साडेसहापासून स्टार्टिंग आहे आणि डबल डोअर जे आहे ते साडेआठपासून स्टार्टिंग आहे.
ओके, आणि वॉशिंग मशीनमध्ये?
वॉशिंग मशीनमध्ये साडेसहापासून स्टार्टिंग आहे ते पण.
ओके, तर तुमचे काही आर्टिकल्स ते दाखवा ना एक्झॅक्टली. स्टार्टिंग जी प्राईस रेंज आहे कुठल्यापासून ते एक्झॅक्टली दाखवा मला.
ठीक, तर
चला आता आपण आतमध्ये जाऊया. आता दाखवते आपल्याला Fridge कुठल्या कुठल्या क्वालिटीच्या यांच्याकडे मिळतात.
हे बघा, साडेसहाची जे आहे ना ते हे Fridge आहे.
ओके, ही आहे काय?
हां, ही Fridge आहे.
ही साडेसहा हजार येते का?
हां,
कुठल्या ब्रँडमध्ये?
एल जी आहे.
एल जीमध्ये आहे काय?
हां हां,
ओके, आणि किती लिटरची?
वन नाईंटी लिटर आहे.
वन नाईंटी लिटरमध्ये.
हां,
ओके
ये ये भी है
आणि ते पण आहे साडेसहाला आहे.
ओके, ही पण एल जीमध्येच आहे काय?
हां हां, सेम प्राईस.
साडेसहा हजार.
हां,
बघा तुम्ही Fridge ची क्वालिटी बघू शकता कशी आहे ती क्वालिटी.
ये सेवन थाउजेंड, साढ़े सात हजार।
हे साडेसात हजार आहे. हे बघा हा पण आर्टिकल तुम्ही बघू शकता, खूप एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. असं कोण बोलणार नाही की Secondhand वापरलेलं आहे.
वारंटी भी
वॉरंटी कितना मिलेगा इसमें?
five year compressor, six month technical password.
okay, पाच वर्ष Warranty.
पाच वर्ष कंप्रेसरची, सहा महिने टेक्निकलची, सहा महिना टेक्निकल पार्ट.
ओके, कॉम्प्रेसरची. ओके, सहा वर्ष सहा महिने टेक्निकलची.
हां,
ओके, बघा बरेच सारे व्हरायटी वेगवेगळ्या Fridge मध्ये. अजून काही बॅक साईडला आहे ते आपल्याला काही बघायला मिळणार नाहीत, तर काय काय अजून बघूया. आणि त्या साईडला कुठले कुठले आहेत समोर येते क्रोमामध्ये.
हे एल जी आहेत आणि हे गोदरेज आहे.
ओके, हे गोदरेजमध्ये आहे काय?
हां, गोदरेज आहे.
ह्याची काय प्राईस आहे?
ह्याची पण साडेसात आहे.
ह्याची पण साडेसात आहे.
हं.
ओके, साडेसात हजारला बघा आपण.
हं.
आणि ह्याच्यामध्ये क्रोमामध्ये दिसतोय हा, ह्याची काय प्राईस आहे?
जिस टाइम में जो प्राइस के रहेगा उस टाइम में वैसा मिलेगा।
हे क्रोमाची प्राईस साडेसात आहे.
ओके, प्रत्येक वेळेला प्राईस चेंज होत राहते, जसे यांच्याकडे आर्टिकल्स असेल त्या हिशोबाने डिपेंड करतं. कधी कधी चेंज होतात तर प्राईस पण तुमची डिफरंट मिळेल तुम्हाला. आणि या साईडला पण बघा बरेच सारे आर्टिकल्स आहेत मोठ्या
हं.
ये देखिए, ये ये Fridge देखिए, कम यूज है, ये बारह हजार पाँच सौ के है,
साईजमध्ये. बघा हा इथे आहे बारा हजार पाचशे सॅमसंगमध्ये.
हं. बारा पाचशेला आहे.
कितने लिटर का ये?
दो सौ पच्चीस
दो सौ पच्चीस लिटर. ओके, दोनशे पंचवीस लिटरचं आहे बघा. आणि कंडिशन बघा आतून तुम्ही पाहू शकता.
न्यू, छः महीना वो पड़ा
हे डीप फ्रीजर आहे ना, डीप फ्रीजर वगैरे कंडिशन पाहू शकता तुम्ही.
हं. सहा महिने वापरलेले आहेत.
ओके, सहा महिनेच फक्त वापरलेलं आहे, म्हणजे याची वॉरंटी कंपनीकडनं मिळणार
हं. हां, नाही, कंपनीकडनं नाही
महा
नाही, तुमच्याकडनं मिळेल.
भेटणार, आमच्याकडनंच भेटेल.
ओके, काय प्रॉब्लेम आला तर तुमचा टेक्निशियन येऊन बनवून जाईल.
हां, बरोबर.
ओके, आणि या साईडला आपले हे दिसतात हे, ह्याची काय रे प्राईस रेंज आहे?
ह्याचं साडे दहा आहे, दोनशे ऐंशी लिटर आहे.
साडेदहा. ओके, दोनशे ऐंशी लिटर.
हां, हे पण साडे दहा आहे.
ओके, हा पण साडेदहा हजार आहे काय?
हां,
डबल डोअरमध्ये
साढ़े आठ के भी मिल जाएगा डबल डोर में।
याच्यामध्ये पण ये साढ़े आठ का है क्या?
न साढ़े आठ का
ये नहीं, इससे साढ़े आठ में भी डबल डोर में मिल जाएगा.
हां.
ह्याची काय प्राईस रेंज आहे? एल जीमध्ये आहे तो साडे नऊ हजार.
साडेनऊ आहे.
हे बघा, याची पण तुम्ही कंडिशन पाहू शकता.
ये है ना, साढ़े आठ हजार का भी इधर है.
हा पण एक कंडिशन मस्त आहे.
साडेआठ
याची किती प्राईस आहे?
बारा हजार.
बारा हजार रुपयाला. हे बघा, दोनशे साठ लिटर.
दोनशे साठ लिटर आहे हे. हां हां.
ओके, साईज थोडी मोठी असणार मग. हे बघा, आता त्या साईडला आपण पाहूया.
दो सौ अस्सी लीटर है.
हे बघा, या साईडला पण आहेत सॅमसंगमध्ये. ह्याची पण काय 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 प्राईस आहे?
ही प fifteen thousand five hundred आहे.
Fifteen thousand five hundred, पंधरा हजार पाचशे.
हां, तीनशे लिटर आहे.
हा तीनशे लिटर आहे. ओके, त्याच्यापेक्षा थोडा अजून मोठा.
हां, मोठं मोठं आहे.
आणि हा एल जीमध्ये हा
हे पण आहे, हे वीस हजाराचं आहे.
हा वीस हजारला आहे, ट्वेंटी थाउजंडला आहे.
हां.
किती डिडक्शन किती होतं तरी? आता नवीन समजायची घ्यायला गेलं तर काय प्राईस आहे?
ये नवीन का आएगा आपको लगभग चालीस पैंतालीस हजार,
नवीन समजा घ्यायला गेलं तर हां,
ओके, चालीस पैंतालीस हज़ार है.
पैंतालीस हजार,
ओके, तो मतलब आधे प्राइस में मिल रहा है, आधे से भी कम में मिल रहा है. ओके, वर्लपूलमध्ये पण आहे बघा, याच्यामध्ये पण आहे. बघा, खूप सारे आर्टिकल्स, खूप चांगले चांगले आर्टिकल्स आणि कंडिशन बघा, खूप चांगली आहे कंडिशन. असे म्हणजे थोडेफार थोडे हलके फुलके स्क्रॅचेस मिळतील तुम्हाला, जास्त बघा नाही, थोडंफार हलकंसं आहे बघा, असं डॅमेज वगैरे हलकंसं असणार. सेकंड हँडमध्ये आहे पूर्ण हे. हे बघा, बघा या साईडला पण सॅमसंगमध्ये बघा, हा पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा किती लिटरचा आहे तरी?
साढ़े तीन सौ लीटर,
साडेतीनशे लिटर.
साडेतीनशे लिटर, साडेतीनशे लिटरमध्ये आहे. परत हा बघा, इकडे पण बघा, हिताची कंपनीचा आहे, खूप सुंदर असा आहे आर्टिकल.
थर्टी टू थाउजेंड.
हां, बापरे, खूपच मोठा आहे हा. ह्याची काय प्राईस रेंज आहे?
थर्टी टू थाउजंड आहे.
थर्टी टू थाउजंड. आणि हा नवीन घ्यायला गेला तर काय प्राईस आहे?
ये तो सत्तर
हे पण.
ये नीचे से भी ओपन
सत
पचहत्तर हजार.
होता है.
सत्तर पचहत्तर.
हां हां, ते खाली डीप फ्रीजर आहे ना.
ओके ओके, हा खाली डीप फ्रीजर आहे बघा,
अच्छा ठेवलं.
मस्त आहे. आणि या साईडला पण बघा, खूप सारे आर्टिकल्स आहेत. इथे पण बघा, एल जीमध्ये एक मोठ्या साईजमध्ये आहे. बघा, ये क्या प्राइस रेंज है?
चालीस.
चालीस में. ये तो लाख भर के आसपास रहेगा, ऊपर ना इससे.
हां,
हां, तर बघा, एक लाखाच्या वरचा Fridge आहे, फक्त तुम्हाला चाळीस हजारला मिळतोय. आणि आतली कंडिशन बघा,
हा सहाशे लिटरचा आहे.
सहाशे.
सहाशे लिटर.
सहाशे लिटरचं आहे काय? सहाशे लिटरमध्ये आहे. आणि याच्यामध्ये हा बघा, हा पण एक सीमेन्स करून कंपनीचा आहे. त्याची काय प्राइस रेंज आहे?
थर्टी थाउजंड आहे.
थर्टी थाउजंड.
हां, पाचशे लिटरचा Fridge आहे.
ओके, तीस हजार रुपयाला आहे बघा. Fridge मध्ये बरेच सारे व्हरायटी आहेत, तुम्ही पाहू शकता. इकडे येऊन तुम्ही प्रॉपर तुम्हाला बघायला मिळेल, व्हिडिओमध्ये एवढं दिसण्यात येणार नाही प्रॉपरली. आणि बघा, हा पूर्ण Fridge चाच काउंट आहे, पूर्ण Fridge आहे ते या साईडला. आता आपण वरच्या सेक्शनमध्ये जाऊया, ए सी आणि Washing Machine आहेत ना.
Washing machine. हां,
ओके, चला मग तिकडे जाऊया आपण. हे बघा, आपण आता वरती चाललो आहोत. आता हा पूर्ण वॉशिंग मशीनचा पूर्ण हे आहे, पूर्ण सेटअप लावलेला आहे इकडे.
हे बघा, बरेच सारे वॉशिंग मशीन्स वगैरे. हे बघा, बरेच सारे वॉशिंग मशीन्स आहेत इकडे. आता वॉशिंग मशीन्समध्ये कमीत कमी रेंजमधली कुठे आहे इकडे म्हणजे?
साडेसहाची, एक मिनटं. हे बघा, ही आहे साडेसहाची मशीन.
ओके, ही कितीला?
ही सात हजाराची आहे.
सात हजारला आहे. ओके, ही सगळे फुल्ली ऑटोमॅटिक आहे ना?
हां हां ही साडेसहाची आहे. हां, फुल्ली ऑटोमॅटिक, टॉप लोडेड आहे.
ओके, बघा सात हजारला. ही पण सात हजारला आहे.
नाही, ही साडेसहाची आहे.
ही साडेसहा हजारला आहे.
हां
ओके, बघा, ही साडेसहा हजारला आहे. एल जी मध्ये आहे बघा, फुल्ली ऑटोमॅटिक आहे आणि हे ड्रायर वगैरे सगळं याच्यातच आहे ना?
हां हां
सर
ओके, बघा या साईडला, या साईडला सॅमसंगमध्ये पण आहे. ही किती के जी आहे तरी?
ये six point
ही six point five K G आहे.
Six point five K G आहे.
हां हां
आणि ही सात के जीची आहे ना? ही किती? Six point two K G.
हां
ह्याची काय प्राईस आहे?
ये साढ़े नौ नो अलग मॉडल,
साडे नऊ. ओके, अलग मॉडल है क्या ये? थोड़ा इतना महंगा क्यों ये?
ये अलग मॉडल है, ये ऊपर पैनल है इसका।
थोड़ा
जैसे ये साढ़े सात हजार की है।
हाँ, वैसे टाईप में. ओके, हे बघा, ह्याची काय प्राईस रेंज आहे?
हम्म
हे साडेसात आहे.
ये साढ़े सात की है सर, ये आठ हजार की।
साडेसात हजारला, सेवन के जी. ही आठ हजारला आहे.
हाँ, ये कम यूज है,
मतलब कंडिशन जैसा रहेगा वैसा डिपेंड है.
जैसे प्राइस में हम लोग का
ओके, हाँ, कंडिशन जशी आहे त्या हिशोबाने प्राईस रेंज आहे.
ते समोरनं ज्या प्राईजमध्ये येतील ना तसं.
हे बघा, या साईडला पण बरेच सारे आहेत वॉशिंग मशीन. हे बघा, इकडे पण आहेत. इकडे साडेसहा के जीची आहे. ह्याची काय प्राईस आहे?
साडेसात, साडेसात.
साडेसात.
हां,
ओके, हे तीनों
तीनों का साढ़े सात का ही,
तिन्ही पण.
साडेसात आहे.
हां,
बघा, तिघांमधली कुठली पण घ्या, साडेसातला आहे. Six point two K G आहे. सॅमसंगमध्ये आहे, ही पण सॅमसंग आहे आणि ही एल जीमध्ये आहे. आणि या साईडला आपण पाहू शकतो, त्या साईडला पण बरेच सारे आहेत वॉशिंग मशीन. हे बघा, इथे पण बरेच सारे आहे.
एट के जी एट के जी का बारह
ह्याची काय प्राईस आहे?
साडेबारा.
एट के जी. ओके, बारा हजारला.
हां,
बघा, या साईडला पण बरेच सारे व्हरायटी आहेत. सगळ्यांचे जर सांगायला गेलो प्राईस तर खूप व्हिडिओ आपली लॉंग बनेल. तर तुम्ही इथे येऊन भेट द्या आणि इकडच्या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा लाभ घ्या. वर्लपूलची काय प्राईस आहे ही?
बारह हजार।
बारा हजार आहे.
ही बारा हजारला आहे बघा. या साईडला पण आहे I F B company, खूप सारे आहे. आता आपण ए सीमध्ये विचारूया. तर ए सीमध्ये काय स्टार्टिंग रेंज आहे तरी?
और उसमें भी जो जो
साडेबारापासून स्टार्टिंग आहे.
साडेबारापासून स्टार्टिंग आहे.
हां
जो प्राइस है उसमें थोड़ा बहुत डिस्काउंट अपन कर मिल जाएगा, थोड़ा बहुत।
डिस्काउंट मिल जाएगा ना, थोड़ा कम ज़्यादा हो जाएगा.
ट्रांसपोर्ट पूरी बम्बई में कहीं भी रहेगा,
हाँ, ट्रांसपोर्ट भी
डिलेवरी वॉरंटी,
ट्रांसपोर्ट करके मिलेगा।
आप ही करते हो क्या?
हाँ, ट्रांसपोर्ट करके मिलेगा। इसके साथ इनलेट आउटलेट पाइप मिलेगा, छः महीने की टेक्निकल, पाँच साल मोटर।
मोटर,
मोटर वारंटी सब वो समझो मोटर का प्रॉब्लम है तो कैसे करते हैं आप, मतलब समझो?
Fridge का मैं मोटर देते हैं ना,
ओके, आप ही करवा के दोगे वो, तो उसका टेक्नीशियन का चार्ज अलग रहेगा कि उसमें ही ऐड होगा?
और थोड़ा बहुत टेक्नीशियन का
थोड़ा बहुत रहेगा अलग से चार्ज, मतलब मोटर का छोड़ के आपका जो चार्ज रहेगा वो ले लेने का. बघा, मोटरची पण तुम्हाला पाच वर्षाची वॉरंटी पण मिळेल आणि प्लस सहा महिन्याची ह्यांच्याकडनं पण वॉरंटी मिळेल. काय प्रॉब्लेम आला तर टेक्निशियनचा.
टेक्निकल वॉरंटी.
एसी में साढ़े बारह से वन टन स्टार्टिंग प्राइस है जी।
हाँ, ओके, साढ़े बारह से स्टार्टिंग है एसी में. तो साढ़े बारह में कौन सा है यहाँ पे? तो भी
जैसे ये आ जाएगा
हे वाला आहे, इलेक्ट्रोलक्स आहे.
यही साढ़े बारह हज़ारमध्ये.
माना लो लो कंपनी, जैसे ये पावर कूल है, ऐसे साढ़े तेरह चौदह तक में मिल जाएगा आपको अच्छे से अच्छे से अच्छे।
ओके ओके, चौदह पंद्रह तक में मिल जाएगा. ओके, बघा बरेच सारे ए सीमध्ये पण. आणि ये क्या प्राइस है ये ओनिडा में?
ओनिडा वन पॉइंट फाइव है साढ़े सोलह हजार.
साडे सोळा हजार. या साईडला पण बरेच सारे आहेत एसी. आणि ये सामने जो है वो सब ये क्या प्राइस, अलग अलग प्राइस में ना?
ये सब सब हाँ, अलग अलग जैसे जो पसंद
मतलब स्टार्टिंग रेंज वन टन में लेना जाएंगे तो साढ़े बारह हजार में.
साढ़े बारह सौ है
बघा बरेच सारे एसीमध्ये पण कलेक्शन्स आहेत.
और फिटिंग का खर्चा उसका अलग से है.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे, चलेगा. तर इकडे यायचं कसं आहे, याचा इकडचा ॲड्रेस सांगा तुमचा, मी कोणाला परचेस करायचं असेल इकडून तर कशा रीतीने येतील?
हमारी शॉप म्हणजे आमची शॉप अंधेरी ईस्टमध्ये आहे, महाकाली केव्स रोडला.
हां, ओके
तर तुम्ही इकडनं म्हणजे बसनी पण येऊ शकता. थ्री ट्रिपल थ्रीचा बस स्टॉप आहे, स्टेशनवरती उतरलं तर ट्रिपल थ्रीचा बस स्टॉप आहे आणि ऑटोनी पण येऊ शकतात तुम्ही.
ओके ओके ओके.
दहा पंधरा मिनटाचा रस्ता आहे बस.
आणि इकडे लँडमार्क कुठे आहे आजूबाजूला, म्हणजे यायचं असेल तर? सत्य ओके, सत्यसाई बाबा मंदिर आहे तिकडे ना?
महाकाली केव्स रोड कारण असेल, नाहीतर सत्यसाई बाबा. हां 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 हां
ओके, त्याच्यापासून जवळपासच आहे ना? चालेल चालेल, thank you. आणि इकडचे प्रोडक्ट खूप चांगले आहेत, नक्कीच इकडे येऊन परचेस करा.
Welcome. हां.
चला, thank you. अभी तो सब बता दिया आपने, यहाँ का डिलीवरी कैसा, मतलब गैजेट कैसा है वो सब बता दिया आपने.
हम्म जी
तो गैजेट के बारे में तो हम लोग को सबको पता चला, अभी डिलीवरी का कैसा है यहाँ पे, डिलीवरी कैसा है?
हम्म डिलीवरी का आपको पूरे बम्बई में फ्री मिलेगा.
डिलीवरी किधर भी यहाँ पे मुंबई में फ्री मिलेगा.
हाँ, बम्बई में कहीं भी रहेगा ट्रांसपोर्ट.
और समझो आउट ऑफ बॉम्बे चाहिए रहेगा किसको तो, आउट ऑफ बॉम्बे चाहिए रहेगा तो
हाँ, ऑटो में चाहिए तो आपको मिल जाएगा, लेकिन उसका ट्रांसपोर्ट आपको पे करना पड़ेगा.
ओके, उनको पे करना पड़ेगा ना?
जी.
ठीक है ठीक है, चलेगा चलेगा, thank you. हे बघा, हे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे याच्या मागे लिहिलेले आहे आणि यांचा ॲड्रेस वगैरे ते मेन्शन केलेला आहे. आणि बघा कॉन्टॅक्ट डिटेल ते मागे दिलेले आहेत. हे बघा, हे दोन कॉन्टॅक्ट डिटेल आहेत, ह्याच्याद्वारे तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून यांच्याकडनं परचेस करू शकता. चला तर मग व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर तुम्हाला कसे वाटले इकडचे गॅजेट्स नक्कीच कमेंट करून कळवा. आणि इकडचे काही प्रोडक्ट्स तुम्हाला आवडले असतील तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि ॲड्रेससुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि लोकेशनसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर कुठला प्रोडक्ट आवडला त्यासुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा, मग तसा तुम्ही कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे तुम्हाला मिळून जातील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून. मग जास्त मी बोलत बसणार नाही अजून. इकडे नक्कीच व्हिजिट करा, इकडचे गॅजेट्स तुम्हाला कुठले आवडले त्याबद्दल इकडे कॉ इन्क्वायरी करून परचेस करा. आणि मुंबईच्या बाहेर तुम्हाला सांगितलं असेलच की तुमचे स्वतःचे चार्जेस लागतील ट्रान्स ट्रान्सपोर्ट काय करायचं असेल तर, बाकी डिलिव्हरी तर होऊन जाईल. आणि मुंबईच्या आत असेल तर फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी होऊन जाईल. तर जास्त काही न बोलता खूप बोललो, चला तर व्हिडिओला इकडेच संपवतो. स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर पुन्हा व्हिडिओ छान छान व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय.